आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. अजितदादा मुख्यमंत्री व्हावे अशी कार्यकर्त्यांची मागणी, खासदार सुनील तटकरे यांचं विधान. नितेश राणेंसोबतच्या चर्चेनंतर क्रॉफर्ड मार्केटचा प्रश्न सुटला. स्वच्छ भारत अभियानांतर्गत पुण्याच्या सासवड नगर परिषदेला पुरस्कार प्राप्त. आणि जालना जिल्ह्यात सत्तावन्न हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतरची पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत झालेल्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील सासवड शहराने देशपातळीवर आपला ठसा उमटवत राष्ट्रीय पुरस्कार पटकावलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण, स्वच्छता अभियंता संकेत नंदवंशी आणि शहर समन्वयक रामचंद्र कारंडे यांनी सासवड नगर परिषदेच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारलाय. पुरस्कार मिळाल्यानंतर पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप यांनी या नगर परिषदेच्या कामाचं कौतुक देखील केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला उपस्थित असणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना व्यक्त केली आहे. मेळाव्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार सुनील तटकरेंनीही या मागणीला दुजोरा देताना सध्याच्या महायुती सरकारमध्ये आमचं संख्याबळ कमी असलं तरी अजित पवार हे मुख्यमंत्री होऊ शकतात असं विधान केल्याने कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह संचारल्याचं पाहायला मिळालं.
एक असं आहे की अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ही महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. जनतेच्या मनामध्ये सुद्धा त्यांच्या प्रशासनाच्या बद्दलचा एक वेगळा आत्मविश्वास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही रिअलिस्टिक म्हणजे मराठीमध्ये सांगितलं वास्तववादी आहोत. आज आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे एकशे छत्तीस आमदार आहेत. एकनाथराव शिंदेचे सुद्धा साठच्या आसपास विधानसभा सदस्य आहेत. आम्ही एकेचाळीस आहोत. सर्व अपेक्षा किंवा भावना आम्ही स्वप्न पाहतो आहोत, पण राजकारणामध्ये वास्तवाला अधिक महत्त्व असतं. एक दिवस काहीतरी असा कदाचित येऊ सुद्धा शकेल की ज्या वेळेला अशा वेळीचा निर्णय होऊ शकतो. अनेक वेळेला एखाद्या राजकीय पक्षाचा मुख्यमंत्री होताना संख्याबळ अधिकच असायला पाहिजे असं नाही. अनेक वेळेला निर्णय वेगवेगळे झालेत. उलोचा प्रयोग ज्यावेळेला झाला आणि पवारसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्याला साहेबांच्याकडे अठ्ठावीस आमदार होते, पण जनता पक्षाचे आमदार शंभरपेक्षा जास्ती होते. ती त्या त्या वेळच्या राजकीय परिस्थितीमध्ये.
मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराज मासळी मार्केटच्या नूतनीकरणासंदर्भात मच्छीमार संघटनांचे प्रतिनिधी आणि स्थानिक कोळी समाजाच्या प्रतिनिधींनी आज राज्याच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली आहे. सुमारे दोन हजार कोटींची उलाढाल असलेल्या या मार्केटच्या विविध प्रश्नांवर नितेश राणे यांच्यासह सकारात्मक चर्चा झाली आहे. तर मच्छीमारांच्या पुनर्वसनावर विचार करून निर्णय घेणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं असून आंदोलने स्थगित करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातून पाच लाख बेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव लाभार्थ्यांपैकी सत्तावन्न हजार लाडक्या बहिणींचे अर्ज मात्र बाद झालेत. सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली असून वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त तर सरकारी कर्मचारी कुटुंबातील सदस्य, चारचाकी वाहनासह इतर योजनांचा लाभ घेतलेल्या महिला यातून आता वगळण्यात आल्यात. या अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होणार नाहीयेत. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. ShivSena शिंदे गटाने आदित्य ठाकरे यांच्यावर पुण्यात जोरदार पोस्टर हल्ला चढवलाय. या पोस्टरमधून घराणेशाही आणि मिठी नदी घोटाळ्यावर अप्रत्यक्ष हल्ला चढवण्यात आला असून कार्टूनच्या माध्यमातून ही बॅटरी लवकरच डिस्चार्ज होणार, कारण ही घराणेशाहीवरच चालते, मिठी नदी वाजवणार शिटी अशी खिल्ली उडवण्यात आली आहे. तर हे पोस्टर ठाकरे गटाच्या टीकेला दिलेलं राजकीय प्रत्युत्तर मानलं जात आहे. लोणावळ्याच्या ठाकूरसाई गावात घडलेल्या धक्कादायक बलात्कार प्रकरणात तातडीने कारवाई करत ग्रामीण पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपीला अटक करून तत्परता दाखवली आहे. अज्ञात इस्मानाने केलेल्या अत्याचारानंतर या घटनेच्या गांभीर्याची दखल घेत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याने तपास केला. तर तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपीची ओळख पटवून त्याला अटक देखील करण्यात आली आहे.
सोळा तारखेला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दुपारच्या नंतर आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली. एका पीडित महिलाने तक्रार दिली की त्याचे बरोबर पंधरा तारखेला दुपारच्या वेळी एक अतिप्रसंगची घटना घडली आहे. ती महिला जे आहे ते आपल्या ज्या ठिकाणी ते काम करत होती त्या ठिकाणून आपल्या आईच्या घराकडे जाण्यासाठी पाय चालत निघाली होती. रस्त्यावर ज्यावेळी ती जात होती त्याचा पाठलाग एक मोटरसायकल सवार इसमाने केला आणि काही डिस्टन्स पुढे जाऊन त्यांनी त्याला रस्त्यात जाऊन थांबला. त्याच्याबरोबर त्याचा फोन नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि एका निर्जन स्थळी ते त्याला घेऊन गेला. त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्याबरोबर अतिप्रसंग केला आणि ह्याच्यानंतर ह्याने आरडाओरडा केल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणून पळून गेला.
वळूयात पुढच्या बातमीकडे. पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी दलित समाजाबाबत अर्बन नक्षलवादाचं कनेक्शन जोडल्याने नांदेडच्या कंधारमध्ये दलित आणि बहुजन समाजाने त्यांचा निषेध केलाय. या बेताल वक्तव्याबद्दल आमदार हेमंत पाटील यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशा मागण्याचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय.
आज रोजी सर्व दलित आणि बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं कंधार तहसीलदार साहेब आणि उपजिल्हाधिकारी मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलं. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे विधानसभेचं. या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक विधान परिषदेचे सदस्य, खरं म्हणजे या मूर्ख माणसाला विधान परिषदेवर कसं घेतलं हीच पहिली पहिला प्रश्न आहे आमचा. जातीवादी माणूस आहे हेमंत पाटील यांनी कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दलित समाज आणि आदिवासी समाज हा नक्षल अर्बन आहे असा आमच्यावर आरोप केलेला आहे आणि या आरोपाचं उत्तर त्याला हा समाज देईल. तरी आमची विनंती राहील शासनाला की त्यांची आमदारकी रद्द करावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी.
कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. हातकणंगलेच्या रांगोळी ग्रामपंचायतीतील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सदस्याचा कर्नाटकातील संकेश्वर जवळ निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लखन बेनाडे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून त्याच्या मृतदेहाचे पाच तुकडे हिरण्यकेशी नदीत फेकून देण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. आणि या दरम्यान या प्रकरणी कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पाच जणांना ताब्यात घेतलं असून त्यांनी या खुनाची कबुली दिली आहे. बेनाडे याचा एका महिलेसोबत सोशल मीडियावरती जोरदार वाद सुरू होता, तर याच वादातून बेनाडे याचा खून झाला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
रोल सर.
अम, दहा तारखेपासून लखान बेराडे म्हणून एक माणूस मिसिंग होता आणि आज रोजी एक इन्फॉर्मेशन आलेले आहे. त्यानुसार आम्ही गावबाग पोलीस स्टेशनमध्ये एक झिरो एफ आय आर दाखल झालेले आहे. त्यानंतर त्यांची वर्ग राजारामपुरी पी एसमध्ये झालेले आहे. चारशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस राजारामपुरी पी एसमध्ये तो सी आर नंबर म्हणून तो सी आर नंबरमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे वन not three one मर्डरची अनुषंगाने. आता पाच आरोपी जे आहे, विशाल गस्ते, आकाश गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर आणि लक्ष्मी गस्ते, सगळे पाच आरोपी आमच्या ताब्यातमध्ये आहे आणि पुढचे तपास चालू आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. महाराष्ट्र सरकारच्या सरकारी आदेशात गोंदिया जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना नक्षलग्रस्त क्षेत्राचा दर्जा देण्यात आलाय. यात गोंदिया, सालेकसा, देवरी, अर्जुनी, मोरगाव यांचा समावेश आहे. परंतु आमगाव, गोरेगाव, सडक अर्जुनी आणि तिरोडा तालुका समाविष्ट करण्यात आला नाहीये. त्यामुळे या चार तालुक्यांमधील नागरिकांना सुविधांपासून आणि इथल्या कर्मचाऱ्यांना नक्षलग्रस्त भत्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे या तालुक्यांना नक्षलग्रस्त क्षेत्रात समाविष्ट करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने केली आहे.
मी तीरथ टेटरे, जिल्हा महासचिव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं आज महाराष्ट्र सरकारने आम गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, तिरोडा, गोरेगाव आणि सडक अर्जुनी ह्या गावांना नक्षलग्रस्त भागातून वगळलेलं आहे. त्याकरिता आपण आज शरद पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही तहसीलदार मार्फत आमगाव येथील गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुका व इतर तालुक्यांना पुन्हा नक्षलग्रस्त भागामध्ये समावेश करावे व ह्या चारही तालुक्यांना नक्षलग्रस्त घोषित करावे, याकरिता महाराष्ट्र सरकार यांनी या पत्राकडे विशेष लक्ष देऊन आमगाव हा सीमालगत मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमालगत आहे आणि छत्तीसगडमध्ये आपण पाहिलेलं आहे की अनेकदा या अशा वारंवार नक्षलग्रस्तच्या घटना घडत असतात. त्यामुळे नाग आमगाव हा सेन्सिटिव्ह एरिया राहिलेला आहे.
सातारा शहराला पाणी पुरवठा करणारा कास तलाव पूर्ण क्षमतेने भरलाय. परंपरेप्रमाणे खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा विकास आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कास तलावाचं ओटी भरण करण्यात आलंय. कास तलावाची उंची ही सातारा नगरपालिकेच्या वतीने वाढवण्यात आली असून जून महिन्यातच कास तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सातारा शहराचा पाणी प्रश्न आता मिटलाय.
कास धरण आणि त्यातून उघड्या पाटातनं पाणी यायचं. त्यावेळेस ती परिस्थिती, पहिलं खापरी पाईपलाईन होती, त्यावेळेस आजोबांनी केली होती. पण नंतर जसं जसं वस्ती वाढली, शहर वाढलं, शहर वाढल्यानंतर लोकसंख्या वाढली आणि त्यानंतर मग त्या उघड्या पाटांनी जेव्हा पाणी यायचं ते गढूळ असायचं, कारण की संपूर्ण जे बाकीचे इथनं येस तोपर्यंत सातारपर्यंत पाणी पोचत तोपर्यंत सगळे गावांना पाणी मिळावं यासाठी मी एक योजना आखली त्या त्यावेळेस.
राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस अंतर्गत जालन्यातील माजलगाव ते परतूर या रस्त्याचं दोन हजार सतरा सुरू असलेल्या काम मुदत संपली असली तरी अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. सद्यस्थितीत या रस्त्याला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यात, तर या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टर तसेच दोषी अधिकाऱ्याविरुद्ध शासनाने कारवाई करावी अशी मागणी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी विधान भवनात केली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. तर तुळजापुरात खासदार ओमराजे निंबाळकरांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर संपन्न झालंय. तुळजापूर ठाकरे गटांकडून आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात दोनशे पस्तीस लोकांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी नागरिकांच्या सर्व प्रमुख तपासण्या करून त्यांना गोळ्या औषधांसोबतच उपचारासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.